भारतीय मजदूर संघाचं अधिवेशन नऊ आणि दहा मार्च रोजी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. हे अधिवेशन पंढरपूर इथं आयोजित केलं गेलं आहे.
भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेशांचे चोवीसावे त्रैवार्षिक अधिवेशन नऊ आणि दहा मार्च रोजी पंढरपूर या ठिकाणी संपन्न होत आहे. यावेळेस प्रमुख वक्ते म्हणून भारतीय मजदूर संघाचे अखिल भारतीय अध्यक्ष हिरण्यम शंडयांजी हे उपस्थित राहणार आहेत. राज्यातील कामगारांच्या विविध प्रश्नाबाबत चर्चा करून कामगार चळवळीला योग्य दिशा देण्यासाठी या अधिवेशनात विचारमंथन होईल, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये भारतीय मजदूर संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल ढुमणे यांनी दिली आहे.
दर तीन वर्षांनी आमचं अधिवेशन होत असतं. मागचं अधिवेशन आमचं पुण्याला झालं होतं, यावेळेला हे पंढरपूरला आहे. महाराष्ट्रातून पूर्ण विदर्भ सोडून जे चोवीस जिल्हे आहेत याच्यातून साधारणपणे बाराशे प्रतिनिधी या अधिवेशनासाठी येणार आहेत. त्याच्यामध्ये अपेक्षित कोण आहे तर जे आमचे उद्योग आहेत ते उद्योगांचे संघटनांचे पदाधिकारी, भारतीय मजदूर संघ जिल्हा, तालुका यांच्या कमिटी, प्रांत आणि केंद्र स्तरावर अशा स्तरावरचे सर्व कार्यकर्ते आहेत. त्यामध्ये साधारणपणे अडीचशे महिला या अधिवेशनामध्ये उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनाचं उद्घाटन जे आहे ते महाराष्ट्राचे कामगार मंत्री माननीय डॉक्टर श्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते होणार आहे आणि अधिवेशनाचे प्रमुख वक्ते म्हणून उद्घाटन सत्राचे आमच्या भारतीय मजदूर संघाचे अखिल भारतीय अध्यक्ष माननीय हिरण्यमय पंड्याजी जे बडोद्याला असतात त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि प्रमुख मार्गदर्शन त्यांच्या उपस्थितीत होणार आहे.
या पत्रकार परिषदेस मदन कुलकर्णी, सुधांशू रानडे, भारत तांबोळकर, अण्णा धुमाळ आणि बाळासाहेब कुलकर्णी यांची उपस्थिती होती.